सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले आहेत. तर देवी देवतांना नैवेद्य दाखवतो. ते वाटे भांडे वगैरे असे स्वच्छ मी करून ठेवलेले आहेत. तसंच सगळं देवीसमोरचं उरकले, म्हणजे जसं की मंत्रपुष्पांजली असेल, फुलं असतील, ते सगळं काढून मी साईडला ठेवते. आणि माता लक्ष्मीला जी वाहिलेली मी फुलं होती ती जास्वंदाची, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या बा गार्डनमध्ये जास्वंदाचं झाड आहे, त्याचं तेल केलेलं आहे. कारण ह्या तेलाने केस गळत नाहीत आणि जास्वंद चांगलं असतं, ते जास्वंद किंवा कोरफड तुम्ही लावू शकता. तर असं तेल बनवलं आहे बघा, म्हणजे माता लक्ष्मीला फुलं वाहिली आणि रात्री झोपायच्या अगोदर ह्या फुलांचं मी रोज तेल करते आणि ते डोक्याला लावते. तसंच बघा माझं डेली रुटीन तुम्हाला दाखवणं मला होत नाही आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई इतर यूट्यूबरसारखं तू पण ब्लॉगिंग कर, तुझं कुकिंग, तुझा स्वयंपाक, तुझे म्हणजे जे घरातलं काही रुटीन आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न कर. पण काय होतं की वेळ भेटत नाही ह्या गोष्टींसाठी. कारण बघा आता असं झालं आहे की कधी कधी मॅगीवरती दिवस काढावे लागतात, कधी बाहेरून वडापाव आणावा लागतो, कारण वेळेची खूप कमी आहे. त्यामुळं ब्लॉगिंग नाही जमत प्रत्येक गोष्टीचं बनवायला. पण माझ्याने जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला माझ्या घरातल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. कारण माझा कंटेंट किंवा माझं जे चॅनेल आहे ते पूर्ण वेगळं आहे. तर बघा मी सगळे जे यूट्यूबरच्या सेवा सांगतात त्या मी कधीच तुम्हाला सेवा सांगत नाही, कारण ज्या मी स्वतः सेवा करते, स्व अनुभवातल्या सेवा माझ्या सगळ्या असतात. आणि कसं असतं की यूट्यूब चॅनेल आहे म्हणून आपण कोणाची कॉपी करून कोणती गोष्ट नाही सांगू शकत, तर आयुष्य कॉपी पेस्ट नसतं. त्यामुळे बघा मी महालक्ष्मीची सेवा सगळ्यात अगोदर आपणच चालू केली, कारण महालक्ष्मीची सेवेचा अनुभव मला खूप आहेत आणि असंख्य अनुभव प्रचिती आहेत. त्यामुळे बघा महालक्ष्मीचं अनुष्ठान पण असतं बरं का, ते पण तुम्हाला मी लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल किंवा मी सेवा स्वतः करून दाखवेल. तसंच बघा तुम्ही जो दिवा ऑर्डर करताय, जर हा चिनी ह्याचं पंती आहे त्याच्यामध्ये दोन तास चालणारा तुपाचा दिवा होता, तो लावला होता मी बरोबर सात वाजता, तो आठ वाजेपर्यंत आ साडेआठ नऊपर्यंत तो चालला. तर बघा खूप छान असा ते तो तो संपल्यानंतर मी ह्याच्यात एक तुपाची वाट ठेवली, कारण संध्याकाळच्या वेळी आपण जेव्हा किचनची साफसफाई करतो त्यावेळेस असं ठेवायचं नाही, एकतर दिवा घरामध्ये प्रज्वलित लावूनच झोपायचा आपण, कारण आपण जेव्हा झोपतो तेव्हा तो दिवा किंवा जो म्हणतात ती ती जी ज्योत आहे ती कायम तेवत राहावी आपल्या आयुष्यामध्ये, असं त्याचं महत्त्व असतं. कारण घरातल्या लाईटी किंवा घरातले दिवे सगळे बंद नाही करायचे. आणि बघा सगळी साफसफाईसुद्धा मी रात्रीच करून घेते, कारण सकाळी बघा ह्याच्यामध्ये मला पूजा मांडायची, हा डायनिंग टेबल आहे ॲक्च्युली आमचा, तर सकाळी मला पूजा काय मांडायची तर बघा हे एका ताईंचा कुंचन आहे, त्या ताईंना हा कुंचन पूजा करून मला द्यायचा आहे. हा पितळेचा आहे आणि हा तांब्याचा आहे कॉपरचा. तर ह्या कुंचनची उद्या मला त्यांना पूजा करून ताईंना द्यायची आहे. तसंच बघा हा धनलक्ष्मी सॉरी अष्टलक्ष्मी दीप आहे. हा सुद्धा दीप मला पूजा करून विधिवत ताईंना द्यायचा आहे. त्यांची खूप इच्छा आहे की माझ्या हातून पूजा करून त्यांना हवा आहे. जसा माझा मोठा आहे तसाच हा पण मोठा आहे, एकदम सात इंचाचा आहे. काल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर मी ह्याला बघा हळदीचं लिंपण करणार, हळदी कुंकू लावणार, अलंकारित करणार, लक्ष्मीमातेचा मंत्र म्हणत म्हणत ह्याची विधिवत पूजा करणार आणि मगच मी हा ताईंना देणार आहे. कारण अष्टलक्ष्मी दिवा म्हणजे आठ आठ लक्ष्मी असतात, तर आठ लक्ष्मींचं विविध महत्त्व असतं, वेगवेगळ्या प्रकारचं महत्त्व आठ दिशांना असतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये अष्टलक्ष्मी दिवा छोटा का होईना प्रज्वलित करायचा आहे. मंगळवार शुक्रवारी करा, नित्य केला तर खूपच छान. तर बघा अष्टलक्ष्मी दिव्याचे सुद्धा तुम्ही अनुभव ऐकले असेल, तर ह्यांची सेवा करायची. तसंच बघा एका ताईंनी बघा शंख आणि चक्र आणि नाम हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे, तर ते असणं घरात शुभ मानलं जातं. तर ताईंनी बघा हे दोन दिवे घेतलेले आहेत. तर ही ऑर्डर ताईंचीच आहे. दोन दिवे आहेत, हे दोन ताईंचे की कुंचन, हा एका ताईंचा आहे, हा एका ताईंचा, म्हणजे ज्या ताईने हा दिवा घेतला त्यांचा हा दिवा, हा कुंचन आणि ते दोन दिवे अशी त्यांची मोठी ऑर्डर आहे. तसंच बघा ताईंनी बांगड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. म्हणजे बघा बांगड्याची ही माळ आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अशी बांगड्यांची माळ आहे. जसं की मी बघा माता लक्ष्मींना घातली, तर ह्याच्या हा फोटो आपल्याकडे उपलब्ध आहे माता लक्ष्मीचा, धनाचा वर्षाव करणारा. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकर ऑर्डर करायचं आहे बरं का. हा फोटो लवकर स्टॉक आउट होतो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एक छोट्या साईजचा फोटो आहे जो माझ्या देवघरात आहे, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हा मोठा फोटो जशी ज्याची मी सेवा करते तो सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल, फक्त लवकर ऑर्डर करा. तर बघा ही येल्लो कलरची ताईंनी माळ घेतली, कारण फोटो पण आपल्याकडूनच घेतला. आणि ही अशी रेड कलरची माळ आहे आणि ही मल्टी कलर, म्हणजे बघा सगळे कलर ह्याच्यामध्ये मिक्स आहेत. तर ह्या दोन कलर ताईंनी ह्या तीन माळा घेतलेल्या आहेत, कारण ताई म्हणल्या की मी मंगळवारी शुक्रवारी वगैरे घालेन. ताई शिक्षिका आहेत, पण आपलं चॅनल बघून सगळ्या सेवा अगदी ताई मनापासून करतात. आणि हा हा जो आहे कुंचा हा धन म्हणजे धन म्हणजे पैसे वगैरे ठेवण्यासाठी ताईंनी घेतला आहे, अन्नपूर्णेची सेवा करण्यासाठी. तर तुम्हाला जर ह्या बांगड्या हव्या असतील देवी देवतांना माळ किंवा नुसत्या बांगड्यासुद्धा आपल्याकडे आहेत, तुम्हाला माहितीच आहे, तर तुम्ही ह्यासुद्धा घेऊ शकता. तर ही सगळी ह्या ताईंचीच ऑर्डर आहे. तर बघा ही वाटी शंखचक्र गदा चांदीची ही सुद्धा एका ताईने आज ऑर्डर केलेली आहे. ह्याच्यामध्ये गूळ, फुटाणे, मखाणे किंवा दूध तुम्ही नैवेद्य ठेवू शकता माता लक्ष्मीला, कारण चांदी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर बघा कढईसारख्या ह्याला अशा छानशा कड्या आहेत. तुम्हाला ही वाटी कुठंही मिळणार नाही, कारण ही वाटी खास आपण बनवून घेतलेली आहे कारागिराकडून. हे कारागिरी काम खूप कमी लोकांना जमतं, की खूप रेअर आहे ही वाटी मिळणं. तसंच बघा शंख, चक्र आणि नाम हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे आणि शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर अशी चांदीची वाटी घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता. हा छोटा साईज आहे, ह्याच्यामध्ये मोठासुद्धा मिळेल. तर हा साईज एकदम ओके आहे. ह्याच्यामध्ये गूळ, फुटाणे किंवा तुम्ही खीर तांदळाची माता लक्ष्मीला प्रिय असणारे किंवा दूध केसर टाकून नैवेद्य ठेवू शकता. तर अशी ही पूजा आहे. तर बघा श्रीयंत्रावरती रोज मी कुंकुमार्चन करते आणि ते कुंकू मी आंघोळ केल्यानंतर सर्वप्रथम मला लावते. तर बघा हे हळदी कुंकू करंडे पण एका ताईचे आहेत बरं का. म्हणजे काय माहिती त्यांचा खूप विश्वास आहे की म्हणतात की ताई तू सेवा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आम्हाला देऊ नको. तर बघा ह्या ताईंचे एका सेवेचे हळदी कुंकू करंडे आहेत, तर त्यांनासुद्धा हे पाठवायचे. ह्याला पदम म्हणजे पादम असं हळदी कुंकू करंडे म्हणतात, जसं की कमळाचे आपल्याकडे असतात तर ह्याला पादम म्हणतात. बघा खूप सुंदर आणि प्युअर चांदीचे हे हळदी कुंकू करंडे आहेत. तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमधून. तसंच बघा गुंज, पोळा, चांदीचा लक्ष्मीचा कॉईन, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही तर रोज व्हिडिओ बघता, कारण बघा धनाशी रिलेटेड जर आपल्या आयुष्यात प्रॉब्लेम असतील तर माता लक्ष्मीची सेवा जास्तीत जास्त करा. आणि हो, बरकत किट आम्ही एक बनवलेला आहे. जसं की वास्तुतज्ञाचा कोर्स तुमच्या दादांचा माझा चालू आहे, त्याच्यामधून आम्ही एक बरकत किट बनवलेलं आहे. तर ते बरकत किटाचा दोन तीन ताईंना खूप चांगला अनुभव आला. तर एका ताईंचा अनुभव सांगते धनलक्ष्मी कुंचनचा. तर त्या ताई आहे दौंडच्या, त्यांचं नाव मनीषा आहे, त्या टीचर आहे शाळेमध्ये, त्यांचं वय पंचावन्न पन्नास आहे. तर ताईंच्या मुलांनी बघा मोठी गाडी घेतली, तर ती गाडीचा योगच येत नव्हता आणि टू व्हीलर एक घेतली. तर ताईंचा मगाशी फोन आला, म्हणजे ताई जसं लक्ष्मीची सेवा कर करते मी तशी माझी कामं मार्गी लागतात आणि मलासुद्धा खूप चांगले अनुभव येत आहेत ताई, असं त्या म्हटल्या. मलाही खूप बरं वाटलं की त्यांनी बघा ही मनापासून सेवा केली आणि आजूबाजूचे लोकंसुद्धा असं नावं ठेवता, म्हणता की काय माहिती काय सारखी वाचते, काय सेवा करते. पण कसं आहे, ह्याची त्याची निंदा करण्यापेक्षा निंदा निंदून घ्या, ह्या गोष्टी करण्यापेक्षा कधी पण अध्यात्म किंवा सेवा केलेली कधी पण चांगली असते. तर अशा ह्या काही गोष्टी असतात सेवे सेवेच्या, त्या तुम्ही जर मनापासून केल्या तर त्याची फलश्रुती नक्की होते. तुम्ही बघता आता त्या ताईंचा अनुभवसुद्धा लवकरच तुम्हाला ऐकायला भेटेल, कारण त्यांचं रेकॉर्डिंग मी केलेलं आहे की त्यांना कसा अनुभव आला धनलक्ष्मी कुंचनचा. कसं आहे, हा धनलक्ष्मी कुंचन मी स्वतः सिद्ध करून सेवा करून त्याच्यावर त्याला एक तास लागतो मला प्रत्येक कुंचनची सेवा करायला, सिद्ध करून सेवा करून पाठवते. आणि ह्या कुंचन नाही का तुम्हाला सगळ्यांना सेवा केलेलीच येतात, काही काही वेळेस त्याचं कुंकू पुसलं जातं कारण कुरिअरमध्ये असतं ना, डाग पडत त्यामुळे अभिषेक कुंकू वगैरे पुसून तुम्हाला पाठवतो, पण त्याची मी विधिवत पूजा केली. आता बघा विचार करा की आता एवढेसे दिवे आहेत तरी सुद्धा त्यांची इच्छा आहे की ताई पूजा करूनच पाठव, म्हणजे काय माहिती त्यांना असा अनुभव येतो माझ्या हातून पूजा केलेल्या प्रत्येक पूजा साहित्याचा किंवा प्रत्येक देवी देवतांच्या मूर्त्यांचा त्यांना असा छान अनुभव येतो आणि त्यांना खूप प्रसन्न वाटतं आणि मला सुद्धा खूप चांगलं वाटतं, कारण बघा ह्या निमित्ताने आपल्याला सगळ्या सेवा करायला मिळतात. तर बघा असा ह्या चांदीचा कॉईनसुद्धा आपल्या सेवेमध्ये लक्ष्मीच्या असायला पाहिजे. कवड्या, गोमतीचक्र, गुंज, पोळा, तसंच बघा चांदीच्या भरपूर वस्तू असतात. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय चांदी आहे, त्यामुळं माता लक्ष्मींना हळदी कुंकू हे चांदीच्या करंड्यामध्ये ठेवा, कारण त्यांनी एवढं आपल्याला दिलं आहे की त्याचं आपण मोल कशात करू शकत नाही, मग त्यांच्यासाठी आपण एवढ्या गोष्टी करू शकतो. कारण चांदीच्या करंड्यामध्ये हळदी कुंकू म्हणजे आपल्याला अखंड सौभाग्यवती प्राप्त असा आशीर्वाद आईंचा मिळतो. तर ह्या सेवा मी स्वतः केलेल्या आहेत आणि स्वअनुभवातल्या ह्या सेवा आहेत. तसंच जर तुम्हाला हा हवा असेल, तुम्हाला धन किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये अन्नपूर्णा माता वगैरे ठेवायची असेल तर हा सुद्धा तुम्हाला मिळेल, आपल्याकडे अवेलेबल आहे.
ह्या बांगड्या पण अवेलेबल आहेत. ब्राऊन कवड्या, कमळगट्टा मणी, ह्या सगळ्या सेवेच्या गोष्टी आपल्याकडे मिळतात. आणि आपल्याकडे जे सामान घेतात त्या ताई कमेंट करतील की त्यांना अनुभव आणि रिझल्ट खूप चांगले येतात आणि खरंच ह्या सेवा खूप प्रभावी आहेत. तुम्हाला कोणत्याही चॅनलवरती ज्या मी सेवा करते त्या बघायला मिळणार नाहीत, कारण कसं ह्या सेवा मी स्वतः केलेल्या आहेत वर्षभर आणि त्यातून मी तुमच्यापर्यंत ह्या सेवा पोचवायचं काम केले. कारण मार्गदर्शन किंवा मी निमित्त आहे, पण ह्या सेवेने तुम्हाला चांगला फरक पडतो आहे, आनंद होतो आहे, लाभ मिळतो आहे, तर वाईट काही नाही. तसंच बघा ही आदिमाया आदि शक्तिरूपामध्ये बऱ्याच ताईंनी आपल्याकडे मूर्ती घेतली, तीसुद्धा मिळेल. आणि हो, पुन्हा एकदा सांगते, ज्यांना महालक्ष्मीचा हा फोटो धनाचा वर्षाव करणारा हवा असेल त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमचं बुकिंग करून ठेवा. कारण काय होतं की हे फोटो स्टॉकआउट होतात. आता कोल्हापूरवरून येतीलच एक दोन तीन दिवसात अजून क्वांटिटीमध्ये, आता भरपूर आहेत, पण ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करून ठेवा. तसंच बघा मी रोज सेवाही करते. श्री महालक्ष्मी स्तोत्र अष्टक सकाळ संध्याकाळ दोन टाईम तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून गुलाबाची मी म्हणते. गुलाबाची अगरबत्ती आपल्याकडे आहे, गुलाब अत्तरसुद्धा आहे महालक्ष्मीला प्रिय. आणि तसंच बघा श्रीयंत्राला केवढा अत्तर लावायचा आहे, तर ही श्रीयंत्राची कमळगट्ट्याची माळ, हे श्रीयंत्र आपल्याकडे मिळेल. आता श्रीयंत्राची डिश दिसते तुम्हाला सागवानी प्युअर, तीसुद्धा बनवण्याचं काम चालू आहे. तर बघा माझं माहेर आहे कोल्हापूर साईडला, तर तिकडूनच ह्या सगळ्या गोष्टी मी बनवून घेते कारागिरांकडून. चांदी पण ही आपल्याला कोल्हापूरवरूनच येते, कारण प्युअर चांदी असतात आपल्याकडची. तर ज्यांना पण ही धनलक्ष्मी कुंचन हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा मंगल अक्षदा, तर ह्या ज्या अक्षदा आहेत त्या अयोध्यावरनं आपल्याला आलेल्या आहेत, तर ह्याचंसुद्धा मला पूजन करायचं आहे विधिवत. आणि बघा प्रत्येक कामामध्ये हे आयुष्यभर आपल्यासोबत ठेवायच्या, जोपर्यंत चांगल्या राहतील तोपर्यंत ठेवा. आणि आपल्या चांगल्या कार्यासाठी किंवा आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी ह्याचा उपयोग चांगल्या प्रकारे तुम्ही करा. तर तसंच बघा आपल्याकडे ही धूपदाणी मिळते, बऱ्याच ताईंनी ही धूपदाणी पण घेतलेली आहे. तर तुम्हाला हवी असल्यास तुम्हीसुद्धा ही धूपदाणी ऑर्डर करू शकता. तर अशी ही पूजा सामग्री प्रत्येकाची पूजा बघा आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे, तरीसुद्धा बघा मी सगळं क्लीन केलं आहे, म्हणजे गॅस स्वच्छ केला. म्हणजे माता लक्ष्मीला आपण दिवसभर मी काय करते, फुलं वगैरे वाहत असते, भरपूर काही गोष्टी मी नैवेद्य वगैरे ठेवते. मग कसं रात्री देव असं कचऱ्यात ठेवून कधीच म्हणजे कचरा नाही म्हणता येईल त्यांना, पण कसं असतं की बघा सुकलेली फुलं किंवा खराब होतात नैवेद्य वगैरे, तर तो नि साईडला काढायचा आणि मगच पुसून स्वच्छ त्यांना एक दिवा लावायचा तुपाचा आणि मग झोपायचं, किंवा एखादा धूप लावला तरी चालेल. कारण असं कधीच देवी देवतांचं उरकायचं नाही किंवा आपण खूप दिवसभर सगळं सजावट करतो आणि तसंच ठेवून अजिबात झोपायचं नाही. कारण आपण बघा रात्री झोपताना बॉडी लोशन लावतो, नाईट वस्त्र घालतो, म्हणजे आपण स्वतःची जशी काळजी घेतो तशी आपल्या घरच्या देवी देवतांची सुद्धा काळजी घेणं गरजेचं असतं. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा मी जे तेल बनवले ते मी स्वामींसमोर माता लक्ष्मीसमोर जे फुलं ठेवते ना त्याच्यापासून तेल बनवते आणि ते लावते.
तसंच बघा, किचनचीसुद्धा साफसफाई मी करून घेतलेली आहे. भांडेसुद्धा घासून घेतलेले आहेत, कारण मावशी होत्या भांडे घासायला, पण काही कारणास्तव त्यांना काम कामा काम बंद केले त्यांचं आपण. तर बघा, हे असं आपलं स्वच्छ चांगलं आणि काम क्लीन असतं. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येण्यासाठी आपलं घर पण तेवढं स्वच्छ आणि साफ चांगलं असावं लागतं. सफाई फार महत्त्वाची आहे. तर बघा, जशी भांडी होतील तशी भरपूर भांडे घासून ठेवलेले आहेत. सकाळची मला शाळेला पण जायचं असतं, तर ही अशी माझी तयारी पण असते बरं का. फक्त बिझनेस किंवा फक्त यूट्यूबर नाही आहे, मी एक हाऊसवाईफ पण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागतात. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि बऱ्याच ताई खूप दुःखी असतात, खूप त्रासात असतात, रोजचे कॉल येतात पण मला अटेंड करणं होत नाही, कारण काय होतं की प्रत्येकाशीच बोलणं शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुमचा मेसेज प्रत्येक बघितला जातो आणि प्रत्येकाला भेटणं शक्य नाही आहे किंवा खूप काही गोष्टी घडत आहेत. तुमचं आहे तसंच आमचंसुद्धा आहे, कारण तुमचं आणि आमचं आयुष्य काही वेगळं नाही आहे सगळ्या ताईंनो आणि दादांनो आणि मावशींनो. कारण असंच असतं, जेव्हा संघर्षाची घडी किंवा संघर्षाची जेव्हा वेळ असते तेव्हा कधी कोणी साथ देत नाही, पण आपल्याकडे पैसा पाणी धनदौलत प्रॉपर्टी ते तेव्हा अख्खं जग आपल्या पुढं मागं करतो. हे सत्य कालही होतं आणि आजही आहे. तर आमच्या पण आयुष्यामध्ये आम्ही स्ट्रगल खूप करतो आहे, संघर्ष करतो आहे. आम्हाला स्वामी सोडले आणि आई लक्ष्मी माता सोडल्या तर कोणाचीही साथ नाही आहे, पण ते आमच्या पाठीमागं आहेत. म्हणजे एवढी मोठी शक्ती असताना मानवरूपामध्ये आपण नाते प्रेम आपुलकी शोधत असतो. तर बघा, तुम्ही एखाद्या गुरु करा, एखाद्या देवावरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तुम्हाला कोणत्याही नात्याच्या आयुष्यामध्ये कधीही गरज भासणार नाही, एवढं मी सांगते. कारण कसं हे कलियुग आहे, चुकीला लवकर स्वीकारलं जातं, वाईट लोकांना लवकर स्वीकारलं जातं किंवा वाईट लोकांचं कारस्थान राजकारण खूप चालतं आणि वाईट लोकं जिंकतात असं म्हणता येणार नाही, पण कलियुग आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपल्या भगवान प्रभू श्रीरामांनासुद्धा वनवास भोगावा लागला, त्याच्यानंतर माता सीतेला वनवास भोगावा लागला, कोणामुळं? कैकईमुळं. मग असं प्रत्येक घरामध्ये कैकई मंथरा असतात, त्यामुळे जास्त विचार करायचा नाही. जे तुमचे गुरु आहेत त्यांच्या विश्वास ठेवा. आणि बघा, बऱ्याच ताईंना जसं मी सांगते, मोटिवेशनल करते, तसं ताई वागतात आणि खरंच साक्षात देव आपल्या मदतीला असतो. आणि साक्षात आपल्यासोबत देवी देवता असताना आपण मानव रूपामध्ये भरपूर काही गोष्टी बघत असतो किंवा स्वतःचं मन दुखवून घेतो, खूप काही गोष्टी अशा वाटतात. तसंच बघा, दादालासुद्धा खूप असं काही वाटलं आज की आयुष्य हे साधं सोपं नसतं, पण ते आपण साधं सोपं जगायचं असतं. कारण का हे आयुष्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येक वेळेस संधी मिळत असते आणि त्या संधीचं सोनं करायचं. आज दिवस कोणाचे असले उद्या दिवस आपले असतात आणि खूप काही त्यांनाही वाटतं, खूप काही गोष्टी घडतात, डोळ्याने दिसतात, तेही बघतात आणि त्यांचं असं एकच मत असतं की ज्या वाईट काळामध्ये आपली साथ आपल्या फक्त गुरुनी दिली किंवा तुमचे सगळे यूट्यूब फॅमिली किंवा तुम्ही आमची फॅमिली आहात, तुम्हीच आमचं सगळं काय आहात स्वामी, असं आम्ही स्वामींना नेहमी म्हणते. आणि खरंच रक्ताच्या नात्यापेक्षा जे मानलेले नाते आहेत आपण ते खूप खूप लाख मोलाचे आहेत बरं का. कारण तुमच्यामुळं खूप काही गोष्टी चांगल्या घडल्या, तुमचा सपोर्ट आहे, आधार आहे, तुम्ही छान कमेंट करता. आता ताईंचं ज्या धनलक्ष्मी कुंज सेवेने ताईंनी बघा गाडी घेतली, तर त्या ताई शिक्षक आहेत, तर त्यांनी बघा माझा बड्डेनिमित्त कॉटनची साडी घेतली, मला मोत्याचे दागिने आवडतात म्हणून ताईंनी मोत्याचा हार बरंच काही घेतले. आणि म्हटलं ताई ॲड्रेस पाठव, मला तुला ते पाठवायचं आहे. म्हणजे कसं आहे की त्यांचं माझं रक्ताचं नातं नाही आहे किंवा त्यांना मी कधी भेटले नाही आहे, पण बघा एकमेकाच्या मनामध्ये त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जे मार्गदर्शन करतात आहे त्यातून आमचं खूप भलं होतं आहे आणि आम्हाला कशाची कमी नाही आहे, त्यामुळे आम्हाला तुला भेट द्यायची आणि भेटायचंसुद्धा आहे. तर कसं असतं की मग दादांना खूप बरं वाटलं की खरंच आपण काही कमवू नाही कमवू, पण जी माणसं आपली असतात ती स्वार्थी असतात. खूप राजकारण, खूप काही गोष्टी घडतात आजकाल, पण ज्या लोकांना आपण ओळखतही नाही, ज्या लोकांना आपण कधी काही दिलंही नाही, ती लोकं आज आपल्यासाठी एवढे करतात किंवा ती लोकं आपली आहेत. तर खरे विश्वास ठेवा, स्वामी आहेत, माता लक्ष्मी आहे, सेवा करताय तर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळंच आज आपण आहे आणि ते आपल्यासोबत सदैव असतात. कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये येऊन आपली ते मदत हे नक्की करतात. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री. तुम्हीसुद्धा माता लक्ष्मी सेवा करत नसाल तर लवकरात लवकर सेवा करा, सेवेमध्ये खूप मोठी ताकद आहे. तर बघा हा लक्ष्मी मातेचा धनाचा वर्षाव करणारा फोटो आणि जे तुम्हाला दिसते माळ बांगड्याची, ह्या सगळ्या तुम्हाला मिळतील. फक्त लवकर बुकिंग करा, जर नसेल स्टॉकमध्ये तर नक्की येईल, फक्त मेसेज पुन्हा पुन्हा करत राहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रद प्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदानंदे महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै गरुडारूढे कोलां भयंकरी. तर तुम्ही असा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव म्हणजे लक्ष्मी मातेचा अष्टक म्हणा किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः, विश्वजनन्ये नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर चला सगळ्यांना शुभरात्री. सकाळी पुन्हा एकदा छान सगळी पूजा करायची, तुम्हाला बघायला मिळेलच धनलक्ष्मी कुंचनची आणि आपल्या अष्टलक्ष्मी देव्याची सगळी विधिवत पूजा करणार आहे. तर माता लक्ष्मी आईंना झोपायचं आहे, आपल्या आईसाहेब आहेत त्या. तर चला तुम्हीसुद्धा छान छान सेवा करा. आणि आपले एवढे गुरु आपले स्ट्रॉंग आहेत, बळकट आहेत, आपलं पाठीबळ खूप मोठं आहे सर्वांचं. आणि बघा ह्या सगळ्या सेवा मी स्वतः करते, त्यातून मला खूप छान अनुभव प्रचिती येते आणि मी तुमच्यासोबत शेअर करत असते.